नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विविध कामकाजामध्ये स्वयंप्रमाणाला अनुमती देणं ही सर्वात महत्त्वाची सुधारणा, पंतप्रधान. मुंबईतल्या विषारी दारू प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर राज्यभर उत्पादन शुल्क विभागाकडून छापे टाकायला सुरुवात, 6 जणांना अटक. गंगेचं प्रदूषण रोखण्यासाठी भुवनगंगा या ॲपचं नवी दिल्लीत उद्घाटन. वर्ल्ड हॉकी लीग स्पर्धेच्या उपांत्य फेरीत भारतीय पुरुष संघाची पोलंडवर 3-0 अशी मात. भारत आणि बांगलादेश यांच्यात आज मीरपूर इथं तिसरी एकदिवसीय लढत, भारतासमोर आपली पत राखण्याचं आव्हान. आणि राज्यात बहुतांश भागात दमदार पाऊस, महाड परिसरातली पूरस्थिती आटोक्यात. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. देशातल्या कॉर्पोरेट उद्योगांसह नागरिकांवर विश्वास व्यक्त करणं आपल्या सरकारच्या सुधारणा प्रक्रियांचा गाभा असून विविध प्रकारच्या कामकाजामध्ये स्वयंप्रमाणाला अनुमती देणं ही सर्वात महत्त्वाची सुधारणा असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. From red tape to red carpet and the sum या पुस्तकाचं काल नवी दिल्ली इथं त्यांच्या हस्ते प्रकाशन झालं, त्यावेळी ते बोलत होते. लाल फितीचा कारभार संशयाच्या मार्गावर चालत असतो, मात्र विश्वासाच्या मार्गावर वाटचाल केली तरच मोठी कामगिरी करता येते असं ते म्हणाले. भारतातल्या नियामक प्रणालीमध्ये सुधारणा करून लोकांना सहज सोप्या नियमांची सुविधा उपलब्ध करून दिली जात असल्याचं त्यांनी सांगितलं. मुठभर लोकांच्या गैरप्रकारांमुळे सर्वांना दोषी ठरवणं योग्य ठरणार नाही असं ते म्हणाले. ऑस्ट्रेलियाच्या हँकॉक प्रॉस्पेक्टिंग ग्रुप या खाणकाम करणाऱ्या कंपनीच्या अध्यक्षा गीना राईनहार्ट यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. मुंबईत मालाड इथल्या मालवणीमध्ये विषारी दारूमुळे 100पेक्षा जास्त जणांचा बळी गेल्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागानं राज्यभरात छापे टाकायला सुरुवात केली आहे. विभागाच्या भरारी पथकानं भिवंडी तालुक्यातल्या कालवार गावातली दारूभट्टी उद्ध्वस्त केली, तसंच हजारो लिटर दारू जप्त करून हजारो लिटरचं रसायन फेकून दिलं आहे. चाळीतल्या 2 खोल्यांमध्ये साठवलेली दारूही जप्त करण्यात आली. कल्याण आणि डायघरमध्ये गुन्हे शाखेनं शेकडो लिटर दारू जप्त करून 6 जणांना अटक केली. जिल्ह्यात छापे टाकण्याची कारवाई चालूच ठेवणार असल्याचं विभागानं म्हटलंय. मालवणी दारूकांडाला जबाबदार असलेला मिथेनॉल पुरवठादार मनसूर आतिक खान याला गुन्हे शाखेनं काल नवी दिल्लीतून अटक केली. चौकशीतून त्याचं नाव पुढे आल्यानंतर त्याचा माग काढून त्याला अटक करण्यात आली. दरम्यान मालवणी विषारी दारू प्रकरणी मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय चौकशी समिती नेमण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला.
या दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 1 लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. या दुर्घटनेत 102 जणांचा बळी गेला असून सुमारे 40 जणांवर अजूनही उपचार चालू आहेत. नैसर्गिक आपत्ती, दहशतवाद या संदर्भातली माहिती लोकांपर्यंत तारतम्यानं काळजीपूर्वक पोहोचली पाहिजे असं प्रतिपादन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी काल मुंबईत केलं. राज्य सरकारच्या माहिती आणि जनसंपर्क विभागाचे महासंचालक चंद्रशेखर ओक यांच्या पुढाकारानं आयोजित केलेल्या या बैठकीत राज्यपालांनी राज्य सरकारी खात्यांचे आणि महामंडळांचे जनसंपर्क अधिकारी तसंच दूरदर्शन आणि आकाशवाणीचे वृत्तसंपादक यांच्याशी संवाद साधला. समाजात स्त्रीभ्रूण हत्यांसारख्या संवेदनक्षम घटना, दरड कोसळणं, मुंबईतले अपघात, विषारी दारू प्रकरण, मिठी नदीवरचं अतिक्रमण, विद्यार्थ्यांची शाळेतली उपस्थिती, स्वच्छतागृहांची कमतरता, कचऱ्याच्या समस्या अशा अनेक बाबींसंदर्भात अधिकाऱ्यांनी लोकांपर्यंत सक्षमपणे माहिती पोहोचवावी असं आवाहन त्यांनी केलं. राज्याच्या माहिती आणि जनसंपर्क संचालनालयाचे महासंचालक चंद्रशेखर ओक, विधानभवनचे जनसंपर्क अधिकारी निलेश मदाने, मुंबई महानगरपालिकेचे जनसंपर्क अधिकारी विजय खबाले, दूरदर्शनच्या सहाय्यक वृत्तसंचालक सरस्वती कुवळेकर, मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी नरेंद्र पाटील, पत्रसूचना कार्यालयाचे संचालक मनीष देसाई यांनी आपत्कालीन व्यवस्थेबाबतची माहिती यावेळी राज्यपालांना दिली. राजभवनातल्या हेरिटेज वॉकचा परिचय राजभवनचे जनसंपर्क अधिकारी उमेश काशीकर यांनी मान्यवरांना करून दिला. मुख्यमंत्र्यांच्या कोट्यातून घरं दिल्याबाबतच्या कागदपत्रांच्या गहाळ फाईल शोधण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला 31 जुलैपर्यंतची मुदत दिली आहे. मुख्यमंत्री कोट्यातून काही अपात्र व्यक्तींना तसंच काही जणांना दोन दोन घरं देण्यात आल्याचा आरोप करत पत्रकार केतन तिरोडकर यांनी दाखल केलेल्या याचिकेवर न्यायाधीश अभय ओक आणि रेवती मोहिते ढेरे यांच्या पीठानं हा आदेश दिला. या प्रकरणाच्या चौकशीसाठी निवृत्त न्यायाधीश जे. ए. पाटील यांच्या एकसदस्य समितीची मुदतही न्यायालयानं 15 ऑक्टोबरपर्यंत वाढवली आहे. हवेचा दर्जा कसा आहे तसंच हवामानाचा अंदाज याबाबतची माहिती आता मुंबईकरांना मोबाईल ॲपमुळे सहज मिळणार आहे. सफर मुंबई असं या ॲपचं नाव असून केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी ॲपचं काल मुंबईत उद्घाटन केलं. safartropmet.res.in या वेब पोर्टलचं उद्घाटनही यावेळी करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला उपस्थित होते. हवामानाचा अचूक अंदाज वर्तवणारं तंत्रज्ञान भारतात असून त्यामुळे देशातल्या शेतकरी आणि मच्छीमारांना खूप फायदा होत असल्याचं डॉक्टर हर्षवर्धन यांनी यावेळी सांगितलं. या ॲपमुळे जनतेला मुंबईतल्या हवेच्या प्रदूषण पातळीचीही माहिती मिळेल तसंच हवामानाचा अंदाजही कळेल असं सांगत राज्यातही स्वयंचलित हवामान केंद्र बसवण्यात येणार आहेत असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. सफर मुंबई या ॲपद्वारे सर्वांना माहिती देण्यासाठी हवेचं प्रदूषण आणि तिचा दर्जा तपासला गेला आहे तसंच त्यावर संशोधनही करण्यात येणार आहे असं भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक डॉक्टर लक्ष्मणसिंग राठोड यांनी सांगितलं.
गंगा नदीच्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीनं भुवन गंगा या मोबाईल ॲपची निर्मिती करण्यात आली आहे. नवी दिल्लीत काल केंद्रीय जलसंवर्धन आणि जलसंधारण मंत्री उमा भारती यांच्या हस्ते या मोबाईल ॲपचं उद्घाटन करण्यात आलं. या ॲपद्वारे जनतेला गंगा प्रदूषित करणाऱ्या घटकांची छायाचित्र मोबाईलवर अपलोड करता येणार आहेत. जनतेच्या सहभागातून गंगा नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी या मोबाईल ॲपची मदत व्हावी हा उद्देश आहे. उमा भारती यांनी यावेळी या कामात इस्रोचं सहकार्य लाभल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. केंद्र सरकारच्या कार्यक्षम प्रकाश कार्यक्रमाच्या माध्यमातून राज्यातील नागरिकांनी ऊर्जा कार्यक्षम उपकरणांचा जास्तीत जास्त वापर करावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत केलं. विधानभवन इथं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते घरगुती ग्राहकांसाठी वीज बचत करणाऱ्या कार्यक्षम LED दिव्यांचं वाटप करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. या ऊर्जा कार्यक्षम उपकरणांचा राज्यातील सर्व सरकारी कार्यालय तसंच खाजगी क्षेत्रातील कार्यालयांमध्ये वापर व्हावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचं ते म्हणाले. या योजनेअंतर्गत राज्यातील 1 कोटी 75 लाख घरगुती ग्राहकांना 7 कोटी बल्बचं वाटप करण्याचं उद्दिष्ट असून प्रत्येकी 2 ते 4 LED दिवे वाटप करण्यात येतील असं मुख्यमंत्री म्हणाले. मराठा आरक्षणासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयात राज्य सरकारची बाजू मांडण्यासाठी ज्येष्ठ आणि अनुभवी वकील मदतीला देणार असल्याचं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी सांगितलंय. मुंबईत विधानभवनात तावडे यांच्या अध्यक्षतेखाली मराठा आरक्षण समितीची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. मराठा आरक्षणासंदर्भातल्या त्रुटी दूर करण्यासाठी राज्य पुराभिलेख संचालनालयाची मदत घेणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. नागपूरकरांना अत्याधुनिक सुविधांसह वाहतुकीत वेग आणि सुरक्षा देणारी नागपूर मेट्रो रेल्वे प्रवाशांसाठी कशी असेल, त्यात कोणकोणत्या सुविधा असतील आणि प्रवाशांच्या प्रकल्पाविषयी गैरसमजुती दूर करून त्यांच्या सूचना जाणून घेण्यासाठी काल मिहान कार्यालयात मेट्रो लोकसंवाद कार्यक्रम मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडनं आयोजित केला होता. मेट्रो अधिकाधिक लोकांशी जोडली जावी म्हणून हा प्रकल्प पूर्ण होण्यापूर्वीच प्रवाशांना विश्वासात घेऊन त्या दृष्टीनं नियोजन करण्याचं धोरण NMRCLनं आखलं आहे. या हेतूनं हा कार्यक्रम घेण्यात येतो आहे.
नागपूर मेट्रो आता नव्याने स्थापन होत आहे आणि ही मेट्रो सुरू असताना, याचं डिझायनिंग सुरू असतानाच जर लोकांसोबत संवाद साधून लोकांचे जे सजेशन्स आहेत, सूचना आहेत, त्यांना त्यांच्या मेट्रोबद्दल काय भावना वाटत आहेत, या मेट्रोमध्ये काय असावं काय नसावं, या सगळ्याबद्दल त्यांचे जे काही विचार आहे ते जाणून घेऊन ते जेव्हा आम्ही डिझाईन करू ही सिस्टम, जेव्हा ती इम्प्लिमेंट करू, त्यामध्ये त्या सूचनांचा जास्तीत जास्त समावेश करण्यात येऊ आणि एक सगळ्यांच्या सोयीची अशी मेट्रो सिस्टम देण्याचा हा आमचा प्रयत्न आहे आणि त्याच्याच संदर्भात ही लोकसंवादाची संरचना समोर आली.
मेट्रोच्या प्रस्तावित 36 स्टेशन परिसरात हा लोकसंवाद कार्यक्रम घेण्यात येणार असून शहरातील महाविद्यालयं, कंपन्या, सरकारी कार्यालयं आदी ठिकाणीही असे कार्यक्रम होतील. प्रत्येकाच्या जीवनात आरशाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र आरशात प्रतिमाच बदललेली दिसली तर किंवा प्रकाशाचं परिवर्तन होऊन प्रतिमाचं बदलणारं रूप याची माहिती नेहरू विज्ञान केंद्रातील नवीन दालनात मिळणार आहे. मिरर the reflecting surface या दालनाचं काल JSW फाउंडेशनच्या या संस्थेच्या अध्यक्ष संगीता जिंदाल यांच्या हस्ते करण्यात आलं. आरशांचे विविध प्रकार, त्यांची वैशिष्ट्य, शास्त्रीय दृष्टिकोनातून त्यांचे उपयोग, परावर्तनामुळे बदलणाऱ्या प्रतिमा याबाबतची माहिती या दालनातून मिळणार आहे. विद्यार्थ्यांनी या दालनाला भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. जे स्कूल ऑफ आर्ट्समधून सुवर्णपदक मिळवलेल्या 27 वर्षीय चित्रकार संघपाल म्हस्के यांनी काढलेल्या चित्रांचं प्रदर्शन मुंबईतल्या काळाघोडा इथल्या जहांगीर आर्ट गॅलरीत भरवण्यात आलं. पर्यावरणाचा होणारा ऱ्हास या संकल्पनेवर आधारित हे चित्रप्रदर्शन 23 ते 29 जून दरम्यान सकाळी 11 ते संध्याकाळी 7 या वेळात प्रेक्षकांना पाहता येईल. काल संध्याकाळी हस्तकला क्षेत्रात आयफा पारितोषिक विजेत्या अरुणा दिवेकर यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. आता बातमी हॉकीची. बेल्जियममध्ये काल झालेल्या वर्ल्ड हॉकी लीगच्या अ गटाच्या उपांत्य फेरीच्या सामन्यात भारतानं पोलंडचा 3-0 असा धुव्वा उडवत आपली घोडदौड चालूच ठेवली आहे. भारतीय संघातले युवराज आणि देविंदर या वाल्मिकी बंधूंच्या कामगिरीच्या जोरावर भारतानं हा विजय मिळवला. भारतीय कर्णधार सरदार सिंगनंही एक गोल करून त्यांना चांगली साथ दिली. भारताचा यानंतरचा सामना 26 जूनला पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानबरोबर होणार आहे. भारतीय महिला संघाच्या पदरी मात्र या स्पर्धेत निराशा झाली. वर्ल्ड हॉकी लीगच्या उपांत्य फेरीच्या सामन्यात न्यूझीलंडनं महिला संघाला 5-0 असं हरवलं. न्यूझीलंडच्या खेळाडूंनी भारतीय महिला संघाला सामन्यात पूर्णपणे निष्प्रभ केलं. क्रिकेट. भारत आणि बांगलादेश यांच्यातल्या 3 एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला अखेरचा सामना आज मीरपूर इथं होणार आहे. बांगलादेशनं पहिले दोन्ही सामने जिंकून यापूर्वीच मालिका जिंकली आहे. त्यामुळे हा सामना निव्वळ औपचारिकता असून आपली पत राखण्यासाठी भारताला हा सामना जिंकणं आवश्यक आहे. तर मायदेशात सलग 10 सामने जिंकणारा बांगलादेशचा संघ हा सामनाही जिंकून मालिकेत 3-0 असं निर्भय यश मिळवायच्या उद्दिष्टानं मैदानात उतरेल. दक्षिण पाकिस्तानमध्ये सिंध प्रांतात उष्णतेची लाट कायम असून या भागात उष्माघातामुळे मरण पावलेल्यांची संख्या 700वर पोहोचली आहे. उष्णतेमुळे हैराण झालेल्या नागरिकांना मदत पोहोचवण्यासाठी संरक्षण दलांची मदत घेतली जाते आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी या संदर्भात आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिले आहेत. गेल्या आठवड्यात कराचीमध्ये तापमान 45 अंश सेल्सिअसवर पोहोचलं होतं. पुढल्या आठवड्यातही तापमान वाढ कायम राहण्याची शक्यता तिथल्या हवामान विभागानं वर्तवली आहे.
राज्यात बहुतांश ठिकाणी कालपासून पाऊस पडतो आहे. रायगडमध्ये अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत असून जिल्ह्यातल्या सर्व नद्या दुथडी भरून वाहत आहेत. महाड परिसरात काल रात्री निर्माण झालेली पूरस्थिती आता आटोक्यात आली आहे. मुंबई, ठाणे तसंच रायगडमध्ये काही ठिकाणी काल दरडी तसंच झाडं कोसळण्याच्या घटना घडल्या. मुंबईत काल झाड कोसळून एकाचा मृत्यू झाला. सातारा जिल्ह्यात सर्वत्र समाधानकारक पाऊस पडत असून महाबळेश्वर आणि कोयना नगर परिसरात जोरदार पर्जन्यवृष्टी होते आहे. कोयना धरणाची पातळीही 12 फुटांनी वाढली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. पुण्यात काल रात्रभर पावसाची संततधार कायम होती. मात्र आता पुण्यासह नागपुरात पावसानं उसंत घेतली आहे. कोल्हापुरात मान्सून सक्रिय झाला असून पावसाचा जोर कायम असल्यानं नद्यांच्या पातळीत वाढ झाली आहे, तर बरेचसे बंधारे पाण्याखाली गेलेत. बीड तसंच सोलापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पाऊस पडला नसल्यानं शेतीची कामं खोळंबली आहेत. येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. विविध कामकाजामध्ये स्वयंप्रमाणाला अनुमती देणं ही सर्वात महत्त्वाची सुधारणा, पंतप्रधान. मुंबईतल्या विषारू दारू प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर राज्यभर उत्पादन शुल्क विभागाकडून छापे टाकायला सुरुवात, 6 जणांना अटक. गंगेचं प्रदूषण रोखण्यासाठी भुवनगंगा या ॲपचं नवी दिल्लीत उद्घाटन. वर्ल्ड हॉकी लीग स्पर्धेच्या उपांत्य फेरीत भारतीय पुरुष संघाची पोलंडवर 3-0 अशी मात. भारत आणि बांगलादेश यांच्यात आज मिरपूर इथं तिसरी एकदिवसीय लढत, भारतासमोर आपली पत राखण्याचं आव्हान. आणि राज्यात बहुतांश भागात दमदार पाऊस, महाड परिसरातली पूरस्थिती आटोक्यात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.